श्री संत गाडगेबाबा आनंदनगर कवठे शैक्षणिक संकुलात स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
श्री संत गाडगेबाबा शैक्षणिक संकुल आनंदनगर कवठे प्रशालेत पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्य दिन सोहळा साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले संस्थेचे सचिव श्री गणेश पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. तसेच या कार्यक्रमासाठी संस्थेचे सर्व पदाधिकारी, प्रशालेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी व पालकवर्ग आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रथमतः संत गाडगेबाबा आणि महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांच्या हस्ते ध्वजपूजा व ध्वजारोहण करण्यात आले. विद्यार्थ्यांनी देशभक्ती गाण्याचे गायन आणि भाषण याचे सादरीकरण केले. या कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थ्यांनी खेळ, चित्रकला आणि शिष्यवृत्ती परीक्षेत प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक देण्यात आले. अध्यक्षीय मनोगतामध्ये गणेश पाटील यांनी विद्यार्थ्यांनी विविध कला आत्मसात करून आपले आयुष्य उज्ज्वल करावे असे सांगितले. मुख्याध्यापक काशीनाथ राठोड यांनी संस्थेच्या स्थापनेपासून ते आतापर्यंत केलेल्या प्रगतीचा आढावा प्रास्ताविकमध्ये केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन देवानंद कोरे, भीमाशंकर लिगाडे तसेच आभार प्रदर्शन महादेव मोटे यांनी केले.